मॅडम, नक्की आज काय प्रकार झाला, कशा अनुषंगाने आज तुमच्याकडं सुनावणी सुरू होती आणि त्या सुनावणी दरम्यान काय प्रकार झाला आणि त्याबाबत तुम्ही पुढील कारवाई काय केलेली आहे?
आज दुपारी बाजार समितीचे संचालक अशोक राक्षे यांनी आर्थिक दुर्बल गटातील बाजार समिती निवडणुकीच्या वेळेला आमच्या कार्यालयाकडनं बेचाळीस हजार रुपये उत्पन्न म्हणजे वार्षिक उत्पन्न असल्याचा दाखला नेलेला होता. हा दाखला खोटा नेलेला आहे आणि त्यांचे काही बँकेचे प्रूफ्स आणि इतर सगळ्या शेतीचे प्रूफ्स जोडून आमच्याकडे सुमन मनोहर बोराडे या महिलेने सर्व पुरावे जोडून अर्ज सादर केलेला होता. तो त्या अर्जात त्यांनी म्हटलं होतं की हा एकवी बेचाळीस हजार उत्पन्नाचा दाखला हा खोटा नेलेला आहे त्यांनी. उत्पन्नाच्या दाखल्याच्या वेळी आम्ही त्या अर्जदाराचं एक स्वघोषणापत्र घेत असतो आणि स्वघोषणापत्रा आधारे ते डिक्लेअर करतात की आमचं उत्पन्न एवढं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही दाखला देतो. परंतु जेव्हा केव्हा हे निदर्शनास आणून दिलं जातं किंवा कोणी काउंटर केलं आणि पुरावे दिले तर तो उत्पन्नाचा दाखला रद्द करण्याचे अधिकार आम्हाला आहे. तरी देखील आम्ही हा तक्रार अर्ज आल्यानंतर आम्ही प्रांताधिकारी यांच्याकडे अहवाल सादर केला. प्रांताधिकारी यांनी उलट टपाली आम्हाला पाठवलं की सदर दाखला रद्द करण्याचे अधिकार आपले आहेत आणि आपण त्याच्यामध्ये उचित आदेश द्यावेत. त्यामुळे सदर प्रकरणी आज जरी पुरावे होते तरी समोरच्या माणसाकडे अजून काही पुरावे आहेत का हे तपासण्यासाठी आम्ही आज नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी एक सुनावणी ठेवली होती. सदर सुनावणीवेळी अर्जदार आणि त्यांचे वकील, त्याचप्रमाणे ज्यांच्याविरुद्ध तक्रार आहे ते आणि त्यांचे वकील, असं आमच्यामध्ये एक डिस्कशन चालू होतं. त्यावेळी माझं हे म्हणणं होतं की यामध्ये वकीलपत्राची आवश्यकता नाही, कारण आमच्याकडे जे पुरावे आहेत या पुराव्यांच्या विरुद्ध तुमच्याकडे काही पुरावे असतील तर ते तुम्ही सादर करावेत. मग मात्र वकिलांनी इन्सिस्ट केल्यामुळे आम्ही दोन्ही पार्टीचे वकीलपत्र त्या ठिकाणी घेतले. पण दरम्यानच्या काळामध्ये बाजार समितीचे सभापती विजय शिंदे हे माझ्या दालनामध्ये आले आणि त्यांनी जोरजोराने हुज्जत घालायला सुरुवात केली आणि राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला आणि बरंच काही अप अपमानित वाटेल, आपल्या एका महिला अधिकाऱ्याला अपमानित वाटेल अशा पद्धतीने ते मोठमोठ्याने साधारणतः चाळीस ते पन्नास मिनटं माझ्याशी हुज्जत घालत राहिले आणि त्यामुळे विनाकारण म्हणजे आमचे मंडळाधिकारी तलाठी बैठकसुद्धा त्याच वेळात होती, आमचे सर्व लोक आतमध्ये होते, सगळ्यांसमोर मोठमोठ्याने बोलल्याने एकतर अपमानास्पद वागणूक तर ती आहेच, परंतु कोर्टाचं हे त्यांनी ठेवलं नाही. आणि मी सांगते की सदर प्रकरणी ज्याचा संबंध नाही त्यांनी बोलू नका. तरी देखील पुन्हा संजय घनवट नावाचे व्यक्ती आतमध्ये आले आणि त्यांनी पण पुन्हा जोरजोराने हुज्जत घालायला सुरुवात केली. त्यांनी तर त्यांचा मोबाईल काढला, माझं शूटिंग करू लागले आणि राजकीय दबाव आणण्याचा त्यांनी थोडक्यात प्रयत्न केला आणि आम्ही तुमची बदली करू शकतो वगैरे अशा धमक्या त्यांनी दिल्यात. आणि ते जे काही एकंदर वातावरण होतं हे इतरांमध्ये चुकीचा संदेश देणारं होतं की तहसीलदार इतकं त्या व्यक्तीचं ऐकून घेत आहेत. आणि मलाही त्या ह्या सगळ्या गोष्टीचा म्हणजे एक साधारणतः एक तासभर हा प्रकार चालला. C C T V recording आहे आपल्याकडे. या तासभराच्या प्रकाराने एक कुठेतरी मनोधैर्य खच्चीकरणासारखं आपल्याला वाटतं, परंतु मी याबाबत तात्काळ पी I यांना संपर्क केला. त्यांनी मला सुरक्षा व्यवस्थाही पाठवली आणि आम्ही या झालेल्या सर्व प्रकाराचं लेखी मी पोलीस निरीक्षक खेड यांना दिलं आणि त्यांच्यावर पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तर उत्पन्नाचा दाखला देताना आम्ही स्वघोषणापत्र घेतो आणि ते जर त्याला जबाबदार ती व्यक्ती स्वतः असते, तो लिहून देतो की आमचं उत्पन्न जर खोटं आढळलं तर कारवाईला पात्र तो राहील. परंतु तरी देखील पुन्हा अजून वेगळ्या पद्धतीने दबाव आणणं, राजकीय दबाव आणणं ह्या गोष्टी अतिशय चुकीच्या आहेत आणि असल्या गोष्टी कधीही सहन करून घेतल्या जाणार नाहीत. ज्या गोष्टी कायदेशीर आहेत त्याच गोष्टींना इथे थारा दिला जाईल.
तुम्हाला ह्या प्रकारानंतर काहीतरी त्रास झाला असं चर्चा आहे.
स्वयंघोषणा
डॉक्टर येऊन गेले इथे.
नाही,
स्वयंघोषणापत्र तुम्ही घ्या.
घेतली सुनावणी.
हं.
आता नेमके तहसीलदार म्हणून आपण जे आत्ता आपण जी काही दोन तीन नावं घेतली त्या व्यक्तींविरुद्ध काय पावले उचलणार?
आम्ही रितसर फिर्याद दाखल करणार पोलीस स्टेशनला.
रीतसर फिर्याद.
दा म्हणजे तसा अर्ज आपण दिलाच आहे, त्याचं टेक्निकल प्रोसेस बाकी आहे.
ते सगळं सांगितलं.